कलर चांगला फुललं त्याने.
नमस्कार, चुलीवरची फोडणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज बनवतोय आपण अंड्याची भुर्जी. तर त्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतले ते पाहूया आधी. इथं जिरी, काळं तिखट, गरम मसाला, मीठ, कोथिंबीर, कांदा, तेल आणि इकडं 4 अंडे घेतलेत. चला तर मग आता आपण पाहूयात कशी करायची अंड्याची भुर्जी.
घेऊ का कांदा?
चूल पेटलेली आपल्या इथं. आता पहिल्यांदा आपण आता कांदा चिरून घेऊया आधी. अगदी बारीक चिरून घ्यायचा आपल्याला कांदा. चिरून झालाय आपला आता. आणि इकडं चूल पण पेटली चांगली. कढई चुलीवरती ठेवून घेतली. कढई गरम झाली आपली आता. त्याच्यामध्ये आपण एक 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले फुलले. त्याच्यानंतर कांदा कांदा चांगला आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला आपला चांगला. काळा तिखट टाकले, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं. आता अंडे फोडून टाकायचे त्यात. एक 4 अंडे घेतलेत आपण.
एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली भुर्जी तयार होते. आता याला कंटिन्यू हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे आपली भुर्जी मोकळी मोकळी होते चांगली. सकाळ सकाळची वेळ आहे आणि इकडं पक्ष्यांचा कालवा चालू आहे, कोके आहे त्या. तर आपली भुर्जी तयार झालेली आहे. त्याच्यात आता सर्वात शेवटीवरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकदा मिक्स करू. आणि आपली मस्त आणि अगदी सोपी रेसिपी अंड्याची भुर्जीची तयार झाली खाण्यासाठी. तर मस्त अशी अंड्याची भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. ही भाकरी, चपाती कशासोबतही खाल्ली तर छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. नंतर भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.